आपण राजकीय आरोपांविषयी बोललात, परंतु सभासदांविषयी संवेदनशीलता आहे का? कारण का एक दोन प्रश्न सातत्यानं सभासदांकडून येतात. सभासदांची असणारी साखर आणि दुसरा काही सभासदांचं सभासदत्व रद्द झालं, याविषयी अशोक चराटी काय सांगतील?
खरं म्हणजे माझाच तो विषय आहे. सभासद रद्द का केलं आणि पहिलं काय म्हटलं तुम्ही?
साखर.
साखर. खरं म्हणजे मी जोपर्यंत चेअरमन होतो, त्या कारखान्याचा चेअरमन होतो, तिन्ही वर्ष मी साखर दिली.
तिन्ही वर्षी दिलेले.
मी दिले, मी साखर दिली. चौथ्या वर्षाचे साखरेची रक्कम 1 कोटी रुपये मी तिथं ठेवले होते साखरेसाठी. त्याच्या आधीच मला त्यांनी कमी केलं, राजीनामा घेतला. तर तो विषय आता माझा काय नाही, पण आम्ही तिन्ही वर्ष साखर आणि मी तरी साखर सभासदांना मुंबईपर्यंत नेऊन दिलेली आहे. प्रत्येकांच्या घरपती पोच करायचं काम मी माझ्यावेळी माझ्या संचालक मंडळाच्या मान्यतेनं हे आम्ही गोष्टी केल्या. आणि त्या ज्यावेळी सत्तेत ते आले आणि 2 वर्ष बंद राहिला, हा त्यांचा विषय आहे. माझं त्यानंतर त्यांनी काय करतात काय नाही, मी थोडंसं आम्ही दुर्लक्ष केलं, पण कोणत्याही कामात आम्ही विरोध केला नाही त्यांना. हा एक विषय झाला. आणखी एक प्रामुख्यानं तुम्ही जो प्रश्न आत्ता विचारला, सभासदांना कमी का केलं? खरं म्हणजे हा विषय जिल्हा बँकेनं देखील आम्हाला सांगितलं होतं की तुमचे सभासदांचे पैसे घेऊन तुम्ही त्याचे हे वाढवून द्या. काय म्हणतात सभासद, काय काय म्हणतात, भाग भांडवल, भाग भांडवल वाढवण्यासाठी मला KDC बँकेतून मी डायरेक्टर असल्यामुळे मला त्यांनी बोलून सांगितलं होतं. तिथले जे MD होते माने साहेब, त्यांनी सांगितलं, अण्णा कारखान्याचं जर तुम्ही भाग भांडवल वाढवलात तर कारखान्याला परत आपल्याला कर्ज वगैरे वाढवता येईल, त्या पद्धतीने तुम्ही नियोजन करा. अक्षरशः आम्ही 2 वर्ष जनरल मिटिंगमध्ये चर्चा करून लोकांना आवाहन करून आम्ही 3000 3200 सभासद आम्ही वाढवायचा प्रयत्न केला. त्यांच्याकडनं 5,000 रुपये सगळ्यांच्याकडून भरून घेतले आणि सभासद मिटिंगमध्ये दोन्ही वर्षाचे मिटिंगमध्ये आणि आपल्या बोर्ड मिटिंगमध्ये 2 वेळा या सगळ्या सभासदांना आम्ही सभासदत्व बहाल केलं. म्हणजे खरोखर या आमच्या देखील माझं संचालक असतील किंवा विरोधी देखील संचालक असतील, या सगळ्यांनी पाठिंबा दिला या गोष्टीला, सभासद करून घ्या म्हणून सांगितलं. आणि एकदा सभासद केल्यानंतर तो कमी करायचा अधिकार हा आम्हाला कुणाला नाही, फक्त तो हायकोर्टाला अधिकार आहे. तरी देखील त्याच्यावरती हे सगळं झालं व्यवस्थितरित्या. आम्ही पुन्हा त्यांना साखर साहेब 2 वर्ष दिले त्या लोकांना सभासद झाले म्हणून. तरी देखील काही असंतुष्ट मंडळी, खरं म्हणजे त्यात प्रामुख्यानं आम्ही आज नाव घेतो विष्णुपंत केसरकरनी याला विरोध केला. कारण या निवडणुकीत, गेल्या निवडणुकीमध्ये आम्हा सगळ्यांना 8,500 ते 9,250 मतदान झालं, पण त्यांच्या गटामध्ये सगळ्यात कमी मतदान 8,000 6,800 त्यांना मतदान झालं. सगळ्यात कमी मतदान झाल्यामुळं त्यांना अशी भीती वाटली येणाऱ्या निवडणुकीत माझा एकही त्यात सभासद नाही आहे, त्याचा एकही सभासद त्या ह्याच्यात 3000मध्ये नव्हता. 19 जणांचे सभासद होते, विरोधी आमचे सगळ्यांचे होते. पण विष्णुपंतांनी नेहमीप्रमाणे त्याला खो घातला, त्यांनी तक्रार केली आणि हे सभासद मग आमचे योगायोगानं कसं झालं, या आमच्याकडं असणारे विष्णुपंत ते त्या पार्टीत गेले. त्या पार्टीत गेल्यानंतर त्या सगळ्या लोकांनी मग ज्यांनी मंजुरी दिली होती ते देखील विरोधात गेले आमच्या, चालणार नाही म्हटले ते. तो म्हणतोय एक माणूस त्यांचा वाढला म्हटल्यानंतर त्यांनी आम्हाला तो विरोध केला आणि ते शासनाच्या माध्यमातून त्यांनी कमी करायचा प्रयत्न केला. आणि खरं म्हणजे एक चूक त्यांनी कमी केली, एक केली म्हणजे त्यांनी सभासदांना कारखान्यानं एकही नोटीस.